शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूत मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण magel tyala solar योजनेअंतर्गत फॉर्म भरलेत आणि पेमेंट करून हे वेंडरच्या प्रतीक्षेत होतो. आपण वेळोवेळी वेंडर संदर्भात असोत किंवा सोलार योजनेच्या इतर अपडेट, इतर माहिती संदर्भात असो, आपण वेळोवेळी जे आहे ते आपण व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो. तशीच आज जे शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेत होते त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आज सोलार योजनेमध्ये सोलारच्या वेबसाईटवर तीन वेंडर आपल्याला ऍड झालेले पाहायला मिळत आहेत. नेमके ते वेंडर कोणते आहेत आणि त्या वेंडर संदर्भात आपल्याला नेमकी डिटेल काय आहे, ती वेंडर कुठल्या कंपनीचे मोटर, कुठल्या कंपनीचे पॅनल, कुठल्या कंपनीचं जे आहे कंट्रोलर बसवणार आहे, ही सगळी डिटेल अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, आपण magel tyala solar योजनेअंतर्गत फॉर्म भरले होते आणि बरेच दिवसापासून आपण वेंडरच्या प्रतीक्षेत होतो. तर आता काहीसं वेंडर ऍड होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण वेळोवेळी त्याबद्दल व्हिडिओ सुद्धा बनवले होते. लोक म्हणजे बरेच शेतकरी, बरेच बांधव काही वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यावर कमेंट करत होत्या. परंतु मित्रांनो, आम्ही कंपन्याशी कॉन्टॅक्ट करतो, कंपन्याशी आम-, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्याकरता आम्हाला कुणाला तरी विचारावंच लागतं, कुठून तरी माहिती काढावंच लागते. आम्ही सतत माहिती घेण्याचे प्रयत्न करत असतो आणि ती माहिती आम्हाला मिळती, तीच माहिती तुमच्यापर्यंत आम्ही मांडण्याचे प्रयत्न करत असतो. तर आज बघा, या वेबसाईटवर तीन कंपन्या या ठिकाणी आपल्याला ऍड झालेल्या पाहायला मिळतात. पहिली कंपनी आहे M S C R I pumps private limited, C R I company ह्याच्यामध्ये ऍड झाली आहे. त्याच्यानंतर M S M V photo photovoltaic power private limited ही एक कंपनी त्यामध्ये ऍड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये gk energy ही कंपनी ऍड झालेली आहे. बघा, आता याच्यामध्ये सर्वच कंपन्या ह्या आपल्या ओळखीच्या आहेत. C R I pump private limited he company सुद्धा आपल्या ओळखीची आहे. जी के कंपनीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेलेच आहेत, तर तुम्ही ते रिव्ह्यू जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर एम व्ही कंपनीचा आपल्याकडे व्हिडिओ नाही, परंतु आपण लवकरच त्याचा रिव्ह्यू घेऊन त्याचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. सी आर आयचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. बघा, याच्यामध्ये आता थोडक्यात जर या कंपनीबद्दल सर सांगायचं झालं तर सी आर I pumps बद्दल सांगायचं झालं, मोटरमध्ये ब्रँडेड कंपनी आहे, कंपनी चांगली आहे, परंतु इतकंच नाही, थांबा व्हिडिओ संपूर्ण बघा. याच्यामध्ये बघायचं झालं तर सी आर I कंपनीचं सर्व्हिसच्या बाबतीत बघायला झालं तर सर्व्हिस खूप थर्ड क्लास आहे, शेतकऱ्यांना सर्व्हिस मिळत नाही, भरपूर अशा शेतकऱ्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळं ही कंपनी निवड निवडताना तुम्ही विचार करा आणि नंतरच ती कंपनी निवडा. असं म्हणायचं नाही की कंपनी खराब आहे म्हणून, कंपनी चांगली आहे, परंतु सर्व्हिसच्या बाबतीत एवढा प्रश्न आहे, एवढे प्रॉब्लेम आहेत तिचे शेतकऱ्याचे जे शेतामध्ये लावलेले प्लांट आहेत तसेच पडून आहेत, तसेच सडत आहेत, त्याचा कोणीही त्याला दुरुस्ती करण्यासाठी त्या ठिकाणी त्या कंपनीचा वाली नाही, म्हणून विचार करून ही कंपनी निवडा. आता gk एनर्जी संदर्भात जर बघायचं झालं तर मोटर पंप एवढा जबरदस्त आहे, पाणी मारण्याच्या बाबतीमध्ये खूप जबरदस्त आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी मारतं मोटर आणि एकंदरीत पंप चांगला आहे. परंतु सर्व्हिसच्या बाबतीमध्ये वगैरे जर बघायचं झालं तर तुम्ही तुमच्या लेवलला बघून घ्या आणि नंतरच त्याची तुम्ही निवड करू शकता. नो प्रॉब्लेम, कंपनी चांगली आहे. M V photovoltaic power private limited, शक्यतो जे पॅनल आहेत तर त्याच कंपनीचे पॅनल असणार आहेत. आता मोटर कोणत्या कंपनीची बसणार आहे काय आहे याचा आपण डिटेल्स म्हणजे अपडेट घेणारच आहे. एक उद्याला किंवा मग परवाला या दोन दिवसामध्ये याबद्दलचा व्हिडिओ आपण टाकणारच आहे. काळजी करू नका, हळूहळू सर्वच कंपन्या ऍड होतील. तुम्हाला थांबायचं थांबू शकता, कंपन्या निवडायचं निवडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कंपन्या आता ऍड होणारच आहे. आजही मुख्यमंत्र्यांना भाषणादरम्यान बऱ्याचशा सोलर योजनेबद्दल, सोलर संदर्भात ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचं विश्लेषण सुद्धा आपण टाकणारच आहोत. तुम्हाला ह्या कंपन्या निवडायच्या तर निवडू शकता, थांबायचं तर तुम्ही थांबू शकता, वाट बघू शकता. याच्यामध्ये शक्ती, टाटा सर्वच कंपन्या ज्या पाहिजे त्या कंपन्या तुम्हाला हळूहळू ऍड होणार आहेत. आता या महिन्यामध्ये मागे एक दोन कंपनी ऍड होती, आता मार्चमध्ये सुद्धा काही कंपन्या याच्यामध्ये ऍड होणार आहेत आणि एप्रिलमध्ये सर्वच त्यामध्ये जे काही पन्नास साठ कंपन्या आहेत त्या सर्वच तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तत्पूर्वी ह्या तीन कंपन्या आल्यात, याची जर निवड करायचं असेल तर तुम्ही निवड करू शकता. या कंपन्यांचे दोन कंपन्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलद्वारे टाकलेले आहेत, डिस्क्रिप्शन सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या तुम्हाला लिंक मिळून जातील. आणि सी आर I बद्दल जर सांगायचं झालं तर सी आर आयचा थोडं सर्व्हिसचा इश्यू आहे, बाकी ओके आहे सर्व, नो प्रॉब्लेम. आता नवीन पद्धती सर्व्हिस कशी देतात काय देतात त्याचं नाही सांगता येत, पण मागलच्या शेतकऱ्याचे जे पंप बसलेले आहेत सी आर आयचं सर्व्हिसच्या संदर्भात खूप मोठा इश्यू आहे. सी आर I मार्फत सर्व्हिस मिळत नाही. जी के ओके आहे, जी के तुम्ही निवडू शकता. त्यानंतर एम व्हीचं जे आहे ते आपण लवकरच त्याचा व्हिडिओ, त्याच्या सर्व्हिस, त्याचं सर्व्हिस सेंटर कुठं आहे, कंपनी कुठं आहे याचा सगळा डिटेल व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. उद्याच्याला किंवा परवाच्याला तुमच्यापर्यंत व्हिडिओ हा टाकला जाईल. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवाबरोबर व्हिडिओला शेअर करा. शेजारी जे बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून वेंडर संदर्भात असो, कंपनीचे रिव्ह्यू असो, त्याचे सर्व जे माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.